रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आयुष्यातील कटुता, ताणतणाव घालवायचे असतील तर पुढील काही वास्तू टिप्स तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतात. घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात. कुटुंब म्हटलं की तिथं कुरबुरी, ताणतणाव, वाद होतच असतात. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो. मात्र घरचीच रचना आणि त्यातील वस्तूंची ठेवणही कधीकधी त्यास कारणीभूत ठरते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगितलेले आहे. यातील काही उपाय अवलंबल्यास तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. तुमच्या जीवनात आनंद आणि भरभराट आणू शकतात. काय आहेत या वास्तू टिप्स? चला तर आपण पाहूया. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा. त्यामुळं घर प्रसन्न राहतं आणि हे शुभही मानलं जातं. गव्हामध्ये नागकेशराचे 2 दाणे आणि तुळशीचे 11 पाने घालून ते दळून घ्या. हे देखील शुभ मानलं जातं. मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जातं. दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करा. हे लाभदायक असतं. तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ मानलं जातं. पहिली भाकरी गायीसाठी काढून ठेवणं शुभसूचक मानलं जातं. सुकलेली फुले घरात कधीही ठेवू नका. संत महापुरुषांचे आशीर्वाद देतानाची चित्रे घरात लावा. मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका. घरातील नळ गळणारे नसतील याची काळजी घ्या. तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला लावा. घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावणं शुभ मानलं जातं. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.